नमस्कार सर्वांचं Study With Ketki या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा टॉपिक तुम्हाला थंबनेलवरून समजला असेलच. भारतीय संविधानातील भाग पाचमध्ये असलेले कलम त्र्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर पूर्ण ॲनिमेशनमधून समजून घेणार आहोत. या आधीचे असलेले सर्व कलमची Playlist तुम्हाला चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये मिळून जाईल, जिथे मी बेसिक कन्सेप्ट्स आणि पी वाय क्यू सोबत एक्सप्लेन केलेले आहे. संविधानाच्या या पाचव्या भागात केंद्र सरकारच्या कामकाजासाठी तरतुदी आहेत आणि राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींबद्दलची सर्व कलम बावन्न ते बहात्तर पर्यंत डिटेलमध्ये याआधीच आपण चर्चा केलेली आहे. आता आपण या पार्टमध्ये मंत्रिमंडळ, पंतप्रधान आणि ॲटर्नी जनरल यावर लक्ष केंद्रित करूया. सुरुवातीला हे समजून घेऊया इथे कार्यकारी शक्ती किंवा अधिकार, एक्झिक्युटिव्ह पॉवर म्हणजे नेमकी काय. तर बघा, संविधानाचे तीन स्तंभ आहेत. भारतीय प्रशासन तीन स्तंभांवर चालते. ते तीन पिलर्स आहेत. पहिले आहे विधिमंडळ, दुसरे कार्यकारी मंडळ, तिसरा पिलर आहे न्यायपालिका. विधिमंडळाचे मुख्य काम आहे विचारपूर्वक प्रक्रियेद्वारे कायदे बनवणे. कायदे बनवण्याची जबाबदारी विधिमंडळाची आहे आणि कार्यकारी मंडळाचे काम आहे कायद्यांची अंमलबजावणी आणि प्रशासन करण्याची जबाबदारी हे कार्यकारी मंडळाची आहे. आणि न्यायपालिका ही विधिमंडळाने बनवलेला आणि कार्यकारी मंडळाने अंमलात आणलेला कायद्याचा अर्थ लावण्याची जबाबदारी घेते. कायदेशीर पद्धतीने वाद सोडवणे हे न्यायव्यवस्थेचे मुख्य काम आहे. विधिमंडळामध्ये कोण कोण येते मग? भारताची संसद आणि राज्य विधिमंडळ. कार्यकारी मंडळात कोण कोण येते? भारताचे राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, मंत्रिपरिषद, राज्यपाल, मुख्यमंत्री, राज्य मंत्रिपरिषद. आणि न्यायपालिकेच्या रचनेमध्ये सर्वोच्च न्यायालय आहे, उच्च न्यायालय आहे, त्यानंतर जिल्हा न्यायालय, कनिष्ठ न्यायालय आहे. तर मित्रांनो, याआधी पण कलम त्रेपन्नमध्ये आपण या समोरील कार्यकारी मंडळाच्या अधिकाराबद्दल समजून घेतलेले आहे आणि आज या व्हिडिओमध्ये सर्व कलममध्ये पण याबद्दलच आपण समजून घेणार आहोत. आजचा पहिला कलम बघूया. कलम त्र्याहत्तरमध्ये दोन उपकलम आहेत. थोडक्यात आणि सोप्या भाषेत सांगायचा इथे माझा एक प्रयत्न असेल. त्र्याहत्तरमध्ये पहिला उपकलम बघूया. भारतीय संविधानानुसार संघराज्य म्हणजे केंद्र सरकारची कार्यकारी शक्ती ही केंद्र सरकारकडे सोपवण्यात आली आहे. संविधानात आणि संसदेने केलेल्या कायद्यांमध्ये नमूद केल्याप्रमाणे केंद्र सरकारकडे ही सोपवण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा की केंद्र सरकार अशा विषयांवर निर्णय घेऊ शकते ज्यावर कायदा करण्याचा अधिकार हा संसदेला आहे. थोडक्यात कलम त्र्याहत्तर हे केंद्र सरकारच्या कार्यकारी अधिकाराची व्याप्ती आणि मर्यादा निश्चित करते. केंद्र सरकारला देशाचा कारभार चालवण्याचा आणि कायदे लागू करण्याचा अधिकार आहे. पण त्र्याहत्तरमधील दुसऱ्या उपकलमनुसार केंद्र सरकारची कार्यकारी शक्ती अशा क्षेत्रांवर अतिक्रमण करत नाही जिथे राज्य सरकारचे स्वतःचे कायदेविषयक अधिकार आहेत. उदाहरणार्थ, जर राज्याने एखादा कायदा बनवला असेल आणि जो राज्यसूचीमध्ये येतो, तर केंद्र सरकारच्या कार्यकारी निर्णय त्या कायद्याच्या विरोधात जाऊ शकत नाही.
पण याचा अर्थ असा नाही की केंद्र सरकारचे कार्यकारी अधिकार राज्याला कधीही लागू होत नाही. काही विशिष्ट परिस्थितीत, जसे की राष्ट्रीय हित किंवा इतर आणीबाणीच्या परिस्थितीत केंद्र सरकारचे निर्णय हे राज्याला सुद्धा लागू होऊ शकतात. पुढे जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम चौऱ्याहत्तरचे महत्त्व काय आहे? हा कलम सुनिश्चित करतो की भारताचे कार्यकारी कार्य हे निवडून आलेल्या अधिकाऱ्यांद्वारे लोकशाही पद्धतीने चालवले जातात. राष्ट्रपती हे कार्यकारी मंडळाचा चेहरा असले तरी कलम चौऱ्याहत्तर हे सांगतो की निर्णय हे मंत्रिमंडळाद्वारेच घेतले जातात. मित्रांनो, कलम चौऱ्याहत्तरमध्ये आपल्याला समोरील हे महत्त्वाचे शब्द लक्षात ठेवायचे फक्त. त्यामध्येच आपला कलमचा अर्थ दडलेला आहे. त्यांची वन बाय वन लिंक कशी लागते ते बघूया. कलम चौऱ्याहत्तर एक नुसार पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळ अस्तित्वात असणे आवश्यक आहे, जे राष्ट्रपतींना मदत आणि सल्ला देण्यासाठी जबाबदार असेल आणि राष्ट्रपती हे मंत्रिमंडळाने दिलेल्या सल्ल्यानुसार वागण्यास बांधील आहेत. आणि या कलमात असेही म्हटले आहे की राष्ट्रपती मंत्रिमंडळाला त्यांच्या सल्ल्याचा पुनर्विचार करण्यास सांगू शकतात आणि पुनर्विचारानंतर राष्ट्रपतींनी सल्ल्यानुसार कार्य केले पाहिजे. आणि मंत्र्यांनी राष्ट्रपतींना काही सल्ला दिला होता का आणि दिला असल्यास कोणता सल्ला, कसला सल्ला दिला होता, या प्रश्नाची कोणत्याही न्यायालयात चौकशी केली जाणार नाही. समजलं का इथे काय सांगितलेले आहे? न्यायालय हे कोणता सल्ला देण्यात आला होता यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकत नाहीत. यामुळे काय होईल तर न्यायालयीन हस्तक्षेपाशिवाय कार्यकारी शाखेचे सुरळीत कामकाजाची खात्री होते. समजलं? पुढच्या कलमकडे जाऊया. भारतीय संविधानातील कलम पंच्याहत्तर म्हणजे काय? कलम पंच्याहत्तर मंत्र्यांबाबतच्या इतर तरतुदींशी संबंधित आहे. त्या तरतुदी कोणत्या आहेत याची थोडक्यात कल्पना देते इथे. मित्रांनो, कलम पंच्याहत्तर अंतर्गत हे समोरील मुद्दे लक्षात ठेवायचे आहे. शॉर्टमध्ये सांगते, एक एक करून बघूया. पंतप्रधानांची नियुक्ती राष्ट्रपती करते आणि इतर मंत्र्यांची नियुक्ती राष्ट्रपती पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार करतील. या संबंधित तरतुदींचा उल्लेख कलम पंच्याहत्तर एक मध्ये केलेला आहे आणि कलम पंच्याहत्तर मध्ये एकूण सहा कलम आहेत, जी सर्व काही आपण बघणार आहोत. त्यापूर्वी इथं लक्षात घ्या, कलम पंच्याहत्तर एक मधील अ समजून घेऊया. दोन हजार तीनच्या एक्क्याण्णव घटना दुरुस्ती कायद्याद्वारे कलम पंच्याहत्तर मध्ये सुधारणा करण्यात आली. त्यात असे म्हटले आहे की पंतप्रधानांसह मंत्रिमंडळातील मंत्र्यांची संख्या लोकसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या पंधरा टक्केपेक्षा जास्त नसावी. उदाहरणार्थ, जर लोकसभेत पाचशे पंचेचाळीस सदस्य असतील तर मंत्रिमंडळात जास्तीत जास्त ब्याऐंशी सदस्य असू शकतात. पाचशे पंचेचाळीस पैकी पंधरा टक्के म्हणजे ब्याऐंशी सदस्य. आणि पंच्याहत्तर एक ब त्यात असे म्हटले आहे की पक्षांतर केल्याबद्दल अपात्र ठरलेला राजकीय पक्षाच्या सदस्यांनी मंत्री म्हणून नियुक्त करण्यापासून रोखले जाईल.
मग ते संसदेच्या कोणत्याही सभागृहाचे असोत, लोकसभेचे असोत किंवा राज्यसभेचे, मंत्री म्हणून नियुक्त करता येणार नाही. यामागील कारण काय? राजकीय पक्ष बदलल्याबद्दल सदस्याला दहाव्या अनुसूचीनुसार अपात्र ठरवले जाते. त्यानंतर दुसरा उपकलम आहे, मंत्री हे राष्ट्रपतींच्या मर्जीनुसार पदधारण करते. आणि समजा मंत्रिमंडळाने एक वादग्रस्त धोरणात्मक निर्णय घेतला आहे ज्यामुळे मोठ्या प्रमाणात सार्वजनिक टीका होते, मग त्यावेळी कोणते सभागृह जबाबदार असेल? पंतप्रधानांसह संपूर्ण मंत्रिमंडळ लोकसभेला एकत्रितपणे जबाबदार असते. कलम बहात्तर मध्ये तिसरा उपकलम सांगतो हे, मंत्रिमंडळ लोकसभेला सामूहिकपणे जबाबदार असेल. आणि समजा एक नवीन मंत्री पदभार स्वीकारणार असेल तर तर त्यांना पदभार स्वीकारण्यापूर्वी तिसऱ्या अनुसूचीमध्ये दिलेल्या नमुन्यानुसार राष्ट्रपती त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. आणि समजा एखाद्या व्यक्तीची मंत्री म्हणून नियुक्ती केली जाते परंतु ती संसदेच्या सभागृहाची सदस्य नसेल तर नियुक्त मंत्र्याला सहा महिन्याच्या आत लोकसभा किंवा राज्यसभेचे सदस्य होणे आवश्यक आहे. जर मंत्री सहा महिन्याच्या आत सदस्य बनू शकले नाहीत तर त्या कालावधीत त्यांचे मंत्रिपद हे रद्द करावे लागेल. सलग सहा महिने संसदेच्या कोणत्याही दोन्ही सभागृहाचा सदस्य नसलेला मंत्री त्या कालावधीच्या समाप्तीनंतर मंत्री राहणे बंद करेल. आणि मंत्र्यांचे वेतन आणि भत्ते संसद वेळोवेळी कायद्याने ठरवेल असे असतील आणि संसद असे ठरवेपर्यंत दुसऱ्या अनुसूचीमध्ये सांगितल्याप्रमाणे असतील. पुढच्या कलमकडे जाण्याआधी मला हे सांगा की न्यायालयांमध्ये केंद्र सरकारचे प्रतिनिधित्व कोण करते? केंद्र सरकारकडे एक कायदा अधिकारी असतो जो न्यायालयांमध्ये त्यांचे प्रतिनिधित्व करतो. या कायदा अधिकाऱ्याला भारताचे ॲटर्नी जनरल म्हणून ओळखले जाते आणि ते देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. ते केंद्र सरकार आणि राष्ट्रपतींच्या कायदेशीर बाबीचे व्यवस्थापन करतात आणि जेव्हा गरज असते तेव्हा कायदेशीर मुद्द्यांवर राष्ट्रपती त्यांचा सल्ला घेतात. तुम्ही ओळखलेच असेल मित्रांनो, पुढचा कलम ॲटर्नी जनरलशी संबंधित आहे. भारतीय संविधानाच्या कलम शहात्तरनुसार राष्ट्रपती भारतासाठी ॲटर्नी जनरलची नियुक्ती करतात. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्त होण्यासाठी आवश्यक असलेल्या पात्रता त्यांनी पूर्ण केल्या पाहिजे. ॲटर्नी जनरलकडे नियुक्त होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी असणे आवश्यक आहे ते बघूया. भारताचे नागरिक असणे, त्याने कोणत्याही भारतीय राज्यातील उच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून पाच वर्ष किंवा उच्च न्यायालयात वकील म्हणून दहा वर्ष पूर्ण केलेली असावी. आणि लक्षात ठेवा, राष्ट्रपतींच्या दृष्टीने ते एक प्रख्यात कायदेपंडित देखील असू शकतात. देशाचे मुख्य कायदा अधिकारी असल्याने भारताचे ॲटर्नी जनरल यांना काही कर्तव्य पार पाडावी लागतात, ती बघूया. राष्ट्रपती ज्या कोणत्याही कायदेशीर बाबी त्यांच्याकडे पाठवतात त्याबाबत ते केंद्र सरकारला सल्ला देतात. राष्ट्रपतींनी नियुक्त केलेली इतर कायदेशीर कामे पार पाडणे, कायदे आणि कायदेशीर धोरणांचा अर्थ लावण्यात त्यांची महत्त्वाची भूमिका आहे.
भारतीय संविधानाच्या कलम शहात्तर तीन नुसार ॲटर्नी जनरलला भारतातील सर्व न्यायालयांमध्ये कामकाजात भाग घेण्याचा आणि बोलण्याचा अधिकार आहे आणि ते राष्ट्रपतींच्या विवेकबुद्धीनुसार काम करत असतात. आणि कलम शहात्तरमध्ये चौथ्या उपकलमनुसार भारताचे ॲटर्नी जनरल राष्ट्रपतींच्या मर्जीपर्यंत पदावर राहतील. आणि या कलमवरून असा निष्कर्ष काढता येतो की राष्ट्रपती जोपर्यंत इच्छितात तोपर्यंत ते पदावर असतात आणि राष्ट्रपती त्यांना पदावरून काढून टाकू शकतात. आणि ॲटर्नी जनरल पद सोडण्याचा आणखी एक मार्ग म्हणजे राजीनामा देणे. कोणाकडे? तर हा राजीनामा राष्ट्रपतींना द्यावा लागतो. आणि राज्यघटनेने कोणतेही मानधन निश्चित केले नसल्यामुळे ॲटर्नी जनरलचे मानधन हे राष्ट्रपती ठरवतात. कलम शहात्तरमध्ये चौथा उपकलममध्ये याची तरतूद दिलेली आहे. कारण ॲटर्नी जनरल सरकारी नोकरीच्या श्रेणीत येत नसल्याने त्यांना खाजगी वकिली करण्यास मनाई नाही. लक्षात ठेवा हे छोटे छोटे पॉईंट्स. पुढे जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम सत्याहत्तरमध्ये भारत सरकारच्या कामकाजाचे व्यवस्थापन करण्याची प्रक्रिया नमूद केलेली आहे. त्यात असे म्हटले आहे की सर्व कार्यकारी कृती राष्ट्रपतींच्या नावे केल्या पाहिजेत आणि त्यांच्या नावाने जारी केलेले कोणतेही आदेश किंवा कागदपत्रे राष्ट्रपतींनी स्थापित केलेल्या नियमांनुसार प्रमाणित केलेली पाहिजे. त्याशिवाय कलम सत्याहत्तरमध्ये असे सुद्धा बोललेले आहे, सरकारच्या कामकाजाचे अधिक सोयीस्कर व्यवहारासाठी आणि मंत्र्यांमध्ये कर्तव्य नियुक्त करण्यासाठी राष्ट्रपतींना नियम तयार करण्याचा अधिकार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या शेवटच्या कलमकडे जाऊया. भारतीय संविधानाच्या कलम अठ्ठ्याहत्तरमध्ये राष्ट्रपतींना माहिती देण्याच्या संदर्भात पंतप्रधानांच्या जबाबदाऱ्या या कलममध्ये सांगितलेल्या आहेत. पंतप्रधान हे राष्ट्रपती आणि मंत्रिमंडळ यांच्यातील दुवा म्हणून काम करत असतात. इथे आपण कलम अठ्ठ्याहत्तर अंतर्गत पंतप्रधानांची कर्तव्ये बघणार आहोत. मंत्रिमंडळाने घेतलेल्या महत्त्वाच्या निर्णयांबद्दल आणि कायदेविषयक प्रस्तावांबद्दल राष्ट्रपतींना नियमितपणे अपडेट केले जाते. राष्ट्रपतींनी विनंती केल्यानुसार पंतप्रधानांना केंद्राच्या प्रशासनाविषयी आणि कायदेविषयक बाबींबद्दल कोणतीही माहिती पुरवणे आवश्यक आहे. आणि कलम अठ्ठ्याहत्तर हा राष्ट्रपतींना कसला अधिकार देतो? ते विशिष्ट मंत्र्याने घेतलेला कोणताही निर्णय पुनर्तपासणी किंवा परीक्षणासाठी मंत्रिमंडळासमोर सादर करण्याचे निर्देश पंतप्रधानांना देण्याचे अधिकार या कलमांतर्गत येतात. म्हणजेच राष्ट्रपतींना आवश्यकता असल्यास मंत्र्यांनी निर्णय घेतलेला परंतु परिषदेने विचारात घेतलेला नसलेला कोणताही विषय मंत्रिमंडळाच्या इथे सादर करणे या कलम अठ्ठ्याहत्तर अंतर्गत येते. लक्षात ठेवा. मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील कलम या पार्टमध्ये आज आपण इथेच थांबूयात. परीक्षेला जाण्याआधी वेळात वेळ काढून चॅनलवरील अपलोड झालेली सर्व ॲनिमेटेड व्हिडिओ नक्की जाऊन बघा. लवकरच पुढचा पार्टसुद्धा अपलोड करेल मी. आजचा टॉपिक तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत पुढे शेअर करा आणि Study With Ketki या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद सगळ्यांची इतका वेळ दिल्याबद्दल.